चला पटपट सर्वजण लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कोण आले ती कमेंट करा पटकन. या गरम गरम भजे खायला चाल करायला चालू इथं. मिरची भजे. अखंड मिरच्या नाही तर बरं का, आपण फोडून टाकलेले तर नकलून. चला कोण एक जण आहे. लाईक डन केलं. काय चालू आहे? भजे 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 चालू इथं. छान छान, धन्यवाद धन्यवाद.
काय
चला पटपट सर्वजण लाईक करा. चला चला बाहेर जाऊ, चला चला बाहेर जाऊ. हाय हाय शिवांश बी.
काय काय म्हणतात? काय म्हणतात?
चला कोण दोघ जण आले त्यांनी कमेंट करून घ्या पटपट सर्वजण. मागे सर, मागे सर. त्याला बी त्याला बी एक भजा भजा आणून दे. बघ भजा आण रे त्याला. चला कोण चौघ जण आले त्यांनी पटपट कमेंट करा बरं. लाईक सबस्क्राईब चॅनलला नक्की करा. चला चौघ जण आलेले कमेंट करा. कमेंट कोणच करत नाही. कमेंट करा पटपट सर्वजण. टुक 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 टुक. या गरम गरम भजे खायला सर्वजण. बघा भजे बनविले तर चिऊ भजे खाती चिऊ बी, पिल्या बी भजेच खायला लागलाय. हं, धरा. हाय का मागं सरका, मागं सरका, मागं सरका. हो की भजे खा. हाय मागं हो, मागं सर तिकडे, तिथं बसायचं. टाका मोबाईलातून, धरा धरा. पिल्या मागं सरवा गा. बाबा बॉल काय नाही कर खेळायला, बॉल काय
मग होता ना.
तिथला ते आरसा आणून दे त्याला, त्याच्यातलं बाय दे ग.
हा भजी धर. वाव छान. हम्म. किती छान आहे. हम्म, हम्म. अगं चल. हम्म टाक फोडून तेवढं.
डिलीट केलं?
बंद करून टाकली पोरग ऐक ना की.